शेतकरी मित्रांनो नमस्कार. कमी खर्चात कमी जागेत आपण लाखोंचं उत्पन्न कसं घेऊ शकतो याचं सुंदर उदाहरण मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकरी इतका जबरदस्त जुगाडू माणूस असतो, तो कितीही कमी जागेतही चांगलं लाखोंचं उत्पन्न हे घेऊ शकतो, हेच मी तुम्हाला इकडे सांगतोय. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण कमी जागेत कसं जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकतो किंवा त्यापासून आपण जास्तीत जास्त प्रॉफिट हे कमवू शकतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेतकऱ्यांना शेअर करा, कारण हा जो जुगाड आहे ना हा तुम्हीसुद्धा तुमच्या शेतावर नक्कीच आता वापर करू शकता. इकडे शेतकऱ्यांनी काय केलं आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही इकडे पाहत असाल माझ्या पाठीमागे इकडे वालाची लागवड केलेली आहे शेतकऱ्याने आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी लोक फेब्रुवारी जानेवारी महिन्यात वाल शेती हे करत असतात ना, त्यांना त्या वेळेस मार्केट रेटही चांगल्या पद्धतीचे पाहायला मिळतात. इकडे शेतकरी मित्रांनो एक जबरदस्त नियोजन म्हणजे काय केलं आहे शेतकऱ्यांनी, इकडे यांचा प्लॉट जवळजवळ 1 ते 1.5 एकराचाच प्लॉट आहे, छोटासा प्लॉट आहे, पण यांनी इकडे वालाचे 3 व्हेरायटीची लागवड केली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो तुम्ही इकडे माझ्या पाठीमागे पाहत असाल, एक आहे व्हेरायटी हे वालाची जी थोडी लंबी आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर शेतकरी मित्रांनो एक आहे बुटका वाल, आमच्याकडे त्याला बुटका वाल म्हणतात. तुम्ही इकडे पाहत असाल शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीचा हा बुटका वाल. आणि तिसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो <clears throat> यांनी इकडे चायना वालचं लागवड केलं आहे. चायना वाल कशा पद्धतीचं असतं तेही मी तुम्हाला दाखवतो आहे. एक मिनिट इकडे पहा शेतकरी मित्रांनो, हे आहे आपलं चायना वाल. 3 वेगवेगळ्या व्हेरायटींची लागवड यांनी इकडे केलेली आहे वालाची आणि यांना बाजारभावही भरपूर जबरदस्त उत्कृष्ट भेटत आहे. कधी कधी काय होतं शेतकरी मित्रांनो, जर चायना वालला रेट कमी असले ना तर जो बुटका वाल आहे किंवा जो सेकंड नंबरचा वाल आहे तो तिकडे मॅचअप करून घेतो आणि कधी कधी जर त्यांना रेट नसले ना तर हा चायना वाल मॅचअप करून घेतो. आणि वाल हा नक्की शेतकरी मित्रांनो 20 रुपये पाव, 15 रुपये पाव याच पद्धतीनं छोट्या मार्केटमध्ये जात असतो आणि मोठ्या मार्केटमध्ये सुद्धा यांना चांगलेच बाजारभाव भेटत असतं. आणि इकडे या 1.5 एकराच्या शेतीमध्ये हा शेतकरी आतापर्यंत भरपूर 4, 5, 6 तोडे पण यांनी काढून घेतलेले आहेत आणि जबरदस्त नियोजन हे करतात. त्याचबरोबर यांना तिथून चांगला प्रॉफिटसुद्धा होत आहे. शेतकरी मित्रांनो, असं नियोजनसुद्धा तुम्ही कराल काय आणि करत असाल ना तर नक्कीच तुम्ही हा नियोजन करू शकता आणि यापासून चांगला प्रॉफिटसुद्धा कमवू शकता. आणि सोबतल्या सोबत शेतकरी मित्रांनो एक जबरदस्त म्हणजे जे चांगल्या पद्धतीचा बाजारभाव तिला भेटत असतं ते म्हणजे पोपट. तुम्ही इकडे पाहत असाल शेतकरी मित्रांनो, यांनी इकडे पोपटची सुद्धा लागवड केलेली आहे. तुम्ही पाहत असाल शेतकरी मित्रांनो, हे आहे पोपट. यांनी काय केलं आहे शेतकरी मित्रांनो, 3-3 लाईन प्रत्येक जे काही व्हेरायटी आहे, जसे बुटका वालचे 3, मीडियम वालचे 3, त्यानंतर चायना वालचे 3 आणि पोपटचे 3 अशा म्हणजे लागवड करून घेतलेली आहे आणि यापासून ते चांगला प्रॉफिटसुद्धा कमवत आहे. शेतकरी मित्रांनो, हे नियोजन तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.